पाण्याचं प्रमाण किती असावं हा खरं तर खूपच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पण त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मसाला पाणी अशी एक कन्सेप्ट सांगणार आहे की जी आपले बरेचसे आजार कमी करण्यासाठी खूप छान प्रकारे वापरता येऊ शकते. त्यामुळे Video शेवटपर्यंत नक्की बघा आणि Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला कळवा सुद्धा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि Ayurveda Lifestyle कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर पाणी किती प्यावं हा खरं तर खूप वादातीत मुद्दा झालेला आहे सध्याच्या काळामध्ये, कारण कोणी कोणी डायरेक्ट तीन लिटर चार लिटर पाणी दिवसाला प्यायला सांगतात आणि माझ्यासारखे जे Ayurvedic वैद्य आहेत ते सांगतात की असं ठरवून पाणी पिऊ नका, तुमच्या शरीराची गरज किती आहे ते ओळखा, शरीर जे सिग्नल देते ते बघा, तुमचा रोजचा जो दिनक्रम आहे तो बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या पाण्याचं प्रमाण ठरवा. तर साधं लॉजिक आहे, पाणी पिल्यानंतर आपलं शरीर हे जे आहे ते काही फ्लश सिस्टम सारखं नाही की वरून तुम्ही पाणी पिलं की लगेच टॉक्झिन्स क्लिअर होऊन फ्लश सिस्टम सारखं लगेच सगळं बाहेर पडेल, तर नाही. तुम्ही जे पाणी शरीरामध्ये टाकताय त्या पाण्याला सुद्धा पचण्याची गरज असते, ते पाणी सुद्धा पुन्हा डायजेस्टिव्ह सिस्टममधून जातं, किडनीतून फिल्टर व्हावं लागतं आणि ह्या सगळ्या ज्या प्रोसिजर आहेत हे करण्यासाठी शरीराला अति अतिरिक्त परिश्रम करावे लागतात. म्हणजे एक प्रकारे आपण शरीरावरती हा लोड वाढवत असतो. ज्यावेळी आपल्या शरीराला पाण्याची गरज असते त्यावेळेला आपल्याला व्यवस्थित तहान लागते आणि जेवढी तहान आहे तेवढं पाणी पिल्यानंतर तहान भागते सुद्धा. साधे एक लॉजिक साधं आहे की उन्हात काम करणारा माणूस आणि एसीमध्ये काम करणारा माणूस या दोघांची पाण्याची गरज वेगळी असणार आहे. ऋतूनुसार सुद्धा उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची रिक्वायरमेंट जास्त असणार आहे, पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये आपल्याला कमी पाणी लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण एक ढोबळमानाने एक क्वांटिटी अशी की तीन लिटरची एक बाटली संपली पाहिजे, चार लिटर पाणी गेलंच पाहिजे, तर असं धरून चालू शकत नाही. त्यामुळे बऱ्याचदा असे लोक आजकाल ठरवून पाणी पिताना दिसतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा खरं तर अजून त्याच्याही पुढे जाऊन पुढचा आहे. काही आजार आहेत जसे की डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहेत म्हणजे हृदयासंबंधित जे आजार आहेत आणि त्याचबरोबर संधिवात, आमवात ह्यासारखे वाताचे काही आजार आहेत. तर अशा आजारांमध्ये आवर्जून पाणी थोडं कमी प्रमाणात पिलं गेलं पाहिजे. म्हणजे जेवढी गरज आहे शरीराला इतकंच पाणी शरीरामध्ये गेलं पाहिजे. आणि त्यासाठी हा मसाला पाणी म्हणजे मसाला चहा आपण ऐकला असेल, पण मसाला पाणी ही एक खूप छान कन्सेप्ट आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. एक उदाहरण देऊन सांगते की तुम्ही जर का समजा भर दुपारी उन्हात बरीचशी शॉपिंग करून आलेला आहात आणि मग तुम्हाला एक थंडगार ग्ला पाण्याचा ग्लास दिला, तर तुम्ही पटकन तो पाणी पिऊन ग्लासभर पाणी प्याल, आणखी थोडं वरून एक अर्धा ग्लास सुद्धा तुम्ही पाणी पिऊ शकाल, कारण हे थंड असतं, परंतु ह्या पाण्याने तुम्हाला तहान भागल्याचं फिलिंग येत नाही, त्यामुळे तुम्ही अजून आणखी सेम पाणी थोड्या वेळात लगेच पिऊ शकता, बरोबर आहे. तेच तुम्हाला साधं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी दिलं तर तुम्ही एखादाच पाणी प्याल, एखादाच ग्लास पाणी प्याल आणि बस कराल. तेच जर का तुम्हाला थोडंसं गरम केलेलं पाणी दिलं तर तुम्ही अर्धा ग्लास कसं तरी पाणी प्याल आणि म्हणाल नको बास मला. आणि तेच जर का तुम्हाला काहीतरी औषधी मिक्स केलं, जसं की जिरे आहेत किंवा वेलची आहे, असे दालचिनी आहेत, असे औषधी म्हणजे आपले मसाले टाकून जर उकळलेलं पाणी दिलं तर त्यावेळेला तुम्ही किती प्याल, एक दोन तीन घोट पाणी प्याल आणि म्हणाल पुरे आता बास मला इतकंच पाणी, बरोबर आहे. तर अशा प्रकारे फक्त शरीराची पाण्याची गरज भागवली तर पाण्याची क्वांटिटी सुद्धा आपल्याला कमी करता येऊ शकते. आणि मी जे मगाशी आजार सांगितले जसे की मधुमेह आहे, डायबिटीज, हायपरटेन्शन्स आहेत किंवा संधिवात, आमवात यासारखे वाताचे विकार आहेत, ह्या ह्या आजारांमध्ये शरीरामध्ये आपल्याला पाणी कमी गेलं पाहिजे अशी अपेक्षा असते, तर त्यावेळेला हे उपाय करता येतात. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे आपण मसाले वापरलेले आहेत ते एक प्रकारे औषधीचंच काम करतात, तर त्यांचाही अतिरिक्त फायदा आपल्याला मिळताना दिसून येतो. तर असे कुठले कुठले आहेत आणि कुठल्या कुठल्या स्पेसिफिक आजारांवरती आपण ते वापरू शकतो हेही आपण आपल्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, त्यामुळे Video शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे जे मी मसाला पाणी म्हणते तर हे कुठल्या प्रकारे बनवता येतं हे पहिले आपण बघू. तर हे तीन प्रकारे Ayurveda मध्ये सांगितलेले आहेत. एक तर तुम्ही एक एक अर्धा चमचा ते एक चमचा हे जे मसाले आहेत ते घेऊ शकता आणि एक लिटर पाण्यामध्ये ते भिजत ठेवलेत तरी सुद्धा हे जे पाणी आहे त्याला आपण हिमकल्पना असं म्हणतो. तेच जर का तुम्ही हे जे मसाले आहेत ते गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि मग ते पाणी पिलं तर त्याला Ayurveda मध्ये फांट संकल्पना म्हटलेली आहे. आणि तेच जर का तुम्ही हे मसाले टाकून पाणी उकळून घेतलं तर त्याला आपण काढा म्हणतो. तर ह्यावरती अनुक्रमे जी आहे ती अग्नीची प्रक्रिया जास्त प्रमाणात होत जाते आणि त्यामुळे हळूहळू ते पचायला हलके व्हायला लागते. जसं की हिम जो आपण केला साध्या पाण्यामध्ये आपण ते भिजवलेलं होतं तर त्याच्यापेक्षा तो फांट आहे जो गरम पाण्यात मसाला भिजवल्यानंतर बनतो तो आणखी हलका होतो आणि आणखी त्याच्यामध्ये जे आहे तो अर्क किंवा फ्लेवर जो आहे तो जास्त प्रमाणात उतरलेला दिसून येतो. तेच आपण ज्यावेळी उकळून घेतो, काढा बनवून घेतो तर त्यावेळेला आणखी छान प्रकारे त्याच्यामध्ये हे मसाले उतरलेले दिसतात. तर आजारानुसार आपण हे वेगवेगळे मसाले तुमची प्रकृती बघून तुम्ही जवळपासच्या वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकता. तुम्ही रोज सुद्धा हे पाणी घेऊ शकता. अगदी जर रोजच्या रोज घ्यायचं असेल तर तुम्हाला जिरे आहे, वेलची आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, तर अशा मिरी आहे, अशा प्रकारे वेगवेगळे सात मसाले सुद्धा तुम्ही रोजच्या एकेका पाण्यासाठी वापरू शकता. तर तसाही तुम्हाला एक कंपाऊंड इफेक्ट मिळू शकतो. आणि त्यातही जर का स्पेसिफिकली तुम्हाला एखाद्या आजारासाठी ही थेरपी म्हणून वापरायची असेल तर तुम्ही जे ठराविक औषध आहेत ती रोजच्या रोज तीच घेऊ शकता. तर अशा प्रकारे कुठल्या कुठल्या प्रकारचे हे मसाले वापरता येऊ शकतात. तर जर का तुम्हाला मधुमेहासारखा आजार असेल, डायबिटीज असेल तर अशा वेळेला तुम्ही या मसाला पाणी बनवण्यासाठी हळकुंडाचा वापर करू शकता, आवळा वापरू शकता, मेथीदाणे वापरू शकता, तमालपत्र, दालचिनी हे मसाले जे आहेत ते वापरून जर का नित्यनेमाने तुम्ही पाणी घेतलं तर तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये राहू शकतो. आणि जर का हृदयासंबंधित काही विकार असतील, उच्च रक्तदाब असेल तर तिथे तुम्ही ओवा, मिरी, लवंग, त्यानंतर बेलपान, मिरी यांचा वापर करू शकता. ते जर का तुम्हाला लघवीच्या संबंधित काहीतरी विकार असतील तर अशा वेळेला तुम्ही धने आणि जिरे यांचा या मसाला पाण्यासाठी वापर करू शकता. संधिवातासारखे जेव्हा काही आजार असतात तर अशा ठिकाणी तिथे आपण जवस, त्याबरोबर बडीशेप, शेपा इतर आहेत तर ह्या वापरू शकतो. त्यानंतर जर का तुम्हाला पित्ताचा काही त्रास होत असेल, पित्त जास्त असेल, ॲसिडिटी वारंवार होत असेल तर अशा वेळेला तुम्ही तिथे दुर्वा वापरू शकता, बेलपान वापरू शकता, लवंग वापरू शकता. तर असे हे जे औषधी आहेत, हे जे मसाले आहेत तर हे वापरून तुम्ही त्यापासून हिम, फांट किंवा काढा यापैकी कुठलीही संकल्पना वापरून तुम्ही रोजच्या वापरात एकतर तुम्ही आहे हेच मसाला पाणी डायरेक्टली पिऊ शकता किंवा रोजच्या पाण्याबरोबर ह्या मसाला पाण्याचा वापर केला तरीसुद्धा तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसतात. त्याचबरोबर जसे आपण हे मसाले वापरतो ना तसेच आपल्याला काही ताज्या वनस्पतीसुद्धा वापरता येऊ शकतात. जसं की समजा सर्दी जी आहे ती सतत वाहत असेल तर अशा वेळेला झेंडूच्या फुलांचा हिम जो आहे तो जर का आपण करून घेतला तर ही वाहणारी सर्दी जी आहे ती कंट्रोलमध्ये आलेली आपल्याला बघायला मिळते. तसंच जर का तुम्हाला टाचदुखीचा त्रास होत असेल तर अशा वेळेला तुम्हाला जी दुर्वा आहे तर दुर्वा ठेचून त्यापासून जो हिम आहे तो बनवला आणि तो जर का नित्यनियमाने घेतला तर ही टाचदुखी कमी झालेली तुम्हाला बघण्यात येऊ शकते. तर अशा प्रकारे अजूनही खूप छान छान मसाले हे स्पेसिफिक विकारांवरती वापरता येऊ शकतात. आणि हे जर का तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही माझा जो Ayurveda Lifestyle वरचा मास्टर क्लास असतो जो की पूर्णपणे फ्री असतो तर हा फ्री मास्टर क्लास अटेंड करू शकता. हा मोस्टली सॅटर्डेला किंवा फ्रायडेला असतो, शनिवारी किंवा शुक्रवारी असतो आणि त्याची लिंक जी आहे ती मी माझ्या कम्युनिटीमध्ये शेअर करत असते. तर ही जर कम्युनिटी तुम्हाला जॉईन करायची असेल तर त्या कम्युनिटीची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये मिळून जाईल, त्यामुळे कम्युनिटी जॉईन करा. या कम्युनिटीमध्येच या फ्री मास्टर क्लासची लिंक येत असते. आणि हा जर Video आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करून नक्की कळवा की ह्यातला कुठला उपाय जो आहे तो तुमच्या बाबतीत लागू पडणार आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.